सुप्रभात सज्जन श्रोते हो. आपण नेणिवेतील जाणतेपण जे आहे ते पाहता, खरं म्हणजे नेणिवेतील जाणतेपण पाहता पाहताच साधू आपल्या नेणिवेत जाणतेपण म्हणून जे साचलेपण असतो ते बाहेर टाकतो. आणि साधूने नेणिवेतील जाणतेपण बाहेर टाकल्यानंतर त्या साधू तत्वातून त्याचं साचलेपण जे बाहेर पडतं तेच त्याग रूपाने बाहेर पडतं आणि त्या त्यागाला शुभ्र जी फुलं येतात तेच पारिजातकाचं फूल. म्हणून पारिजातकाचं फूल हा देववृक्ष आहे याचा अर्थ असा आहे, जो साधू आहे तो नेणिवेमध्ये मग्न आहे आणि नेणिवेतून त्याच्या जाणतेपणाचं साचलेपण बाहेर पडतं, ते त्याग रूपाने बाहेर पडतं. आणि ते जे त्यागरूप आहे ते पारिजातकाचा फुलाचा जो देठ आहे, तो जो केशरी भगवा भाग आहे तो त्याच्या त्यागाचं लक्षण आहे. म्हणून साधूने साचलेपण टाकताना त्यागाचं भोगातून मुक्त होण्याचं देठ म्हणजे धारणेचं बीज धारण केलं आहे. म्हणून पारिजातकाचं देठ हा साधूतून जाणीवेचं साचलेपण बाहेर पडताना पडलेला त्यागाचा देठरूपी तो दर्शनी भाग आहे. आणि त्याने इतका काही त्याग अंतःकरणापासून केला आहे की त्याचं अंतःकरण स्वच्छ निरभ्र झालं आहे आणि तेच अंतःकरण त्या त्यागाच्या देठाच्या पुढे शुभ्र पारिजातकाचं फूल म्हणून दिसतं. तेव्हा पारिजातकाचं फूल किंवा प्राजक्त हा देववृक्ष आहे याचा साधा सरळ अर्थ असा आहे, साधूने आपलं दिव्यत्व स्वसंवेद्यत्व जाणता जाणता त्याच्या स्वसंवेद्यत्वावर त्याच्या असलेपणावर आलेलं साचलेपण मायारूपी सर्व गोष्टी सहजासहजी सहजासहजी निर्मोहीपणे त्यागलेल्या आहेत. आणि तो त्याचा त्यागच साधू वृक्षातून पारिजातकाच्या देठासारखा जो केशरी देठ आहे आणि त्या देठाला पुढे जे स्वच्छ त्याचं शुभ्रपण आहे आणि त्याच्या हृदयातील कोरेपण आहे ते आलेलं आहे. म्हणून पारिजातकाचं फूल हा अर्थातच स्पष्ट सांगायचं म्हणजे देववृक्ष आहे किंवा ते देवांना प्रिय फूल आहे. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही त्याग करता तेव्हा त्याग हा भगव्या देठावर धारण केला जातो आणि त्यागाचा जो आनंद आहे तो त्या देठाच्या पुढे आलेल्या शुभ्र सुकोमल नाजूक अशा स्वच्छ श्वेत धवल पुष्पाने दाखवला जातो. म्हणून साधू म्हणजे दुसरं तिसरं काही नसून साधू स्वतः पारिजातकाचा वृक्ष आहे. त्या वृक्षातून त्याच्या त्यागाचा देठ केशरी रंगाचा बाहेर पडला आहे आणि त्याच्या हृदयातील स्वच्छता त्याच्या मुखमंडळावर आभारूपाने स्वच्छपणे प्रतिबिंबित झाली आहे. आणि असा तो साधू गौरवर्ण आणि स्मितहास्याने परिपूर्ण, ज्याच्या पाठी त्यागाचं धारणारूपी देठ आहे आणि ज्याच्या पाठी तो स्वतः आत्मवृक्ष आहे. म्हणून साधू हा आत्मवृक्ष आहे. आत्मवृक्षाने जे अनात्म आत्म्यापासून जे दूर ते बाहेर टाकताना त्याग केलेला आहे, त्या त्यागाचं प्रतीक म्हणजे पारिजातकाचं भगवं देठ आहे. आणि त्या त्यागाचं खरोखर सुमन म्हणजे साधूच्या उत्तम मनाचे निदर्शक म्हणजे ते पारिजातकाचं स्वच्छ सुंदर नाजूक आणि पांढरं शुभ्र फुलाचं दिसणं आहे. तर साधू हा देववृक्ष आहे आणि साधूचं साधुत्व पारिजातकाच्या फुलाप्रमाणे सुशोभित झालेलं आहे, विलसित झालेले आहे. हे आपल्या ध्यानात आले तर, हे आपल्या ध्यानात आले तर साधू ज्याला कळला त्याला साधू मार्ग कळला, साधुत्व ज्याला समजलं त्याला साधुत्व हे आपली मिरासदारी आहे नव्हे. ज्याला साधुत्व कळतं तो साधूच असतो. आणि ज्या अर्थी साधू माणूस आहे त्या अर्थी साधू माणूस म्हणून आहे आणि माणूस साधू आहे, त्याचा अर्थ साधुत्व हे माणसामध्ये असतं. याचा अर्थ सर्व माणसांमध्ये साधुत्व आहे, याचा अर्थ सर्व माणसांमध्ये दिव्यत्व आहे, याचा अर्थच सर्वाभूती भगवंत म्हणजे सर्व माणसांमध्ये भगवान त्याच्या अत्युच्च रूपाने, प्रकर्षित रूपाने, परंतु नेणिवेमध्ये दडून पडलेला आहे, लपून राहिलेला आहे. तर आपल्या नेणिवेतील साधुत्व, आपल्या नेणिवेतील दिव्यत्व आपण शोधू शकतो, तेव्हाच आपणाला खऱ्या अर्थाने सत्याचा बोध होतो. सत्याचा बोध होताना सत्यावरती असत्य रूपाने साचलेली माया बाहेर टाकली जाते. ती माया बाहेर टाकणं म्हणजे आपल्याला वाटतं की हा मोठा त्याग आहे, परंतु तो त्याग नसतो. तर ज्याला देवत्व कळलं, ज्याला सुसंवेद्यत्व कळलं, ज्याला आपलं आत्मरूप कळलं, ज्याला आपलं दिव्यरूप कळलं, ज्याला आपलं साधुत्व कळलं, असा साधू असाधू जे आहे ते सहजासहजी बाहेर टाकणार. असा दिव्य जे अंधार रूपी साचलेपण आहे ते सहजासहजी बाहेर टाकणार. सूर्य उगवल्यानंतर जशी सहजासहजी रात्र नाहीशी होते, तसाच हा सर्व सहज ध्यानातून निर्माण झालेला सहज साधुत्वाचा पारिजात वृक्षातून बाहेर पडलेल्या पारिजातक रूपी दिव्य पुष्पाचा सुगंध आहे. म्हणून साधुत्व हे खऱ्या अर्थाने दिव्य पुष्प आहे आणि साधुत्व हे दिव्य पुष्पच देवाना प्रिय आहे. आता देवाना प्रिय आहे म्हणजे काय, तर परत लक्षात घ्या, दिव्यत्व जाणणारे ते देव दिव्यत्व न जाणणारे ते आपण असुर म्हटलं, पण खरं सांगायचं म्हणजे ज्या अर्थी सर्वत्र दिव्यत्व आहे त्या अर्थी असुरत्व हे खोटं आहे. दिव्यत्व जाणणारे ते देव आणि ज्याने दिव्यत्व जाणली नाही ते अजून देव उपाधीच पोचले नाहीत, परंतु ते मानव आहेत. मानव हा कमी जास्त असुरी प्रवृत्तीचा असतो, पण तो कमी जास्त असुरी प्रवृत्तीचा असतो याचा अर्थच त्याच्या पाठी कमी जास्त देवत्व पण लपलेलं असतं. तर लपलेलं देवत्व शोधणं म्हणजे सत्याचा शोध. सत्याचा शोध लागला की दिव्यत्वाचं, साधुत्वाची प्रचिती येते, परसेप्शन त्याचं होतं. त्या जाणीवेत जो सतत राहतो तो देवच असतो, तो साधूच असतो. आणि सतत जाणीवेत, सतत आपल्या आत्मसंवेद्यतेत जो राहतो तो कधीच साचलेपणाला वाव देत नाही. साचलेपण हे तो नेहमीच टाकतो. अशा अर्थाने साधू हा नेहमीच त्याग करणारा, साधू हा नेहमीच त्याग करणारा असतो. त्याच्या त्यागाचं प्रतीक म्हणजे पारिजातक फुलाचा देठ आणि त्याच्या साधुत्वाचं स्वच्छ सुंदर दर्शन म्हणजे त्याचं प्रसन्न चित्त, ज्याला स्वामी स्वरूपानंद म्हणतात. सुहास्य वदन प्रसन्न दर्शन निर्मल अंतःकरण मित मधुभाषण शुद्ध मन तथा सदैव सत्याचरण एवं षड्विध सज्जन लक्षण अंगी बाणता पूर्ण होतो वश परमेश वाहतो जगदंबेची आन. तर हे षड्गुण संपन्नता ज्याला कळली त्यांना अर्थातच आत्म्याची षड्गुण संपन्नता म्हणजे जी आपण वरचेवर पाहतो, सर्व व्यापकता, सर्व शक्तिमानता, सर्वज्ञता, स्वतंत्रता, समत्वता आणि अर्थात सर्वांबद्दल प्रेमास्पदता, हे आत्म्याचे गुण ज्याला कळले तो साधू रूपाने या पृथ्वीवर वावरत असतो. आणि आत्म्याचे गुण कळलेला साधू रूपाने जो पृथ्वीवर वावरतो तो अनात्म जे साचलेपण आहे ते बाहेर टाकतो. म्हणून आत्म्याचं रूप, आत्म्याचं गुण, आपलं आत्मतत्व, आपलं दिव्यत्व ज्याला कळतं तो आपल्यातील आत्म्याखेरीज अन्य जे आहे ते अनात्मरूप, आपल्याखेरीज जे अन्य आहे, आपल्या सच्चेपणाखेरीज, अस्सलपणाखेरीज, आपल्या असणेपणाखेरीज जे अन्य आहे ते साचलेपण त्याच्यातून सहजासहजी बाहेर फेकलं जातं. आणि जेव्हा आपण आपली सुरुवात कशी झालेली आहे ध्यानाला, सहज असणेपणात असतो. जेव्हा आपण सहज ध्यानात असतो, आपणाला काही हवं नको असं नसतं, परंतु फक्त सुषुम्नेतून शांत निवांत चैतन्याचं अभिसरण चालू असतं, तेव्हाच आपणाला शोध लागलेला आहे जो आपल्या असणेपणाचा, आपल्या नेणीवेतील सत्यत्वाचा, आपल्या लपलेल्या दिव्यत्वाचा, साधुत्वाचा शोध आहे. आणि जेव्हा आपणाला हा शोध लागतो तेव्हा आपणाला युरेका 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 म्हणजे कोहमचं उत्तर सोहम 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 हे न उच्चारता सुद्धा आपणाला ते उत्तर मिळतं. आणि हे जेव्हा आपणाला उत्तर मिळतं तेव्हा ते उत्तर मिळण्या अगोदर जे आपल्या साचलेपणारूपी प्रश्न असतात, समस्या असतात, ते आपोआप जोरकसपणे बाहेर फेकले जातात. आणि जोरकसपणे साचलेपण बाहेर फेकणं, जोरकसपणे मानवी जीवनाला सतावणाऱ्या समस्या बाहेर फेकणं, जोरकसपणे अनात्मतत्व बाहेर फेकणं, यासाठी जो जोर लागतो, ज्याला आपण म्हणतो जोश लागतो, तो जोश केवळ आपल्या आत्मतत्वातून आपल्याला प्राप्त होतो. आणि त्या आत्मतत्वातून जोश पूर्णपणे अनात्म गोष्टी, साचलेपण, अनात्म बाजू, आपलं असत्य जेव्हा आपण बाहेर फेकतो तेव्हाच खऱ्या अर्थाने त्यागपूर्वक भोग सुरू होतो. म्हणजे सर्व साचलेपण टाकणे हा त्याग आहे. सर्व साचलेपण टाकणे हा त्याग पारिजातकाच्या केसरी देठासारखा आहे. आणि सर्व साचलेपण टाकल्यानंतर आपलं जे आत्मतत्व आहे, आपलं जे साधुतत्व आहे, आपलं जे सत्यत्व आहे ते आपल्यासून विलसित होतं आणि त्याचा आनंद सर्वांना मिळतो. म्हणून त्यक्तेन भुंजिता, म्हणून साधू आपल्यातल्या अनात्म गोष्टी टाकतो आणि त्याचं साधुत्व पारिजातकाच्या फुलासारखं जेव्हा प्रसन्न चित्ताने प्रफुल्लित होऊन उमलतं तेव्हा त्या उमलण्यातून, त्या साधुत्वातून सर्वसामान्य तुम्हा आम्हाला जो आनंद मिळतो त्या आनंदाचा भोग साधू घेतो. म्हणजे साधू वस्तुरूपाने काही भोगत नाही, तर साधू आपलं साधुत्व बाहेर टाकून त्या साधुत्वाचा आनंद तुमच्या आमच्या जीवनात जो फुलतो, प्रफुल्लित होतो, तुमचं आमचं जीवन जे सुमधुर होतं, अमृतमय होतं, त्या तुमच्या आमच्या अमृतप्राशनाचा आनंद तुम्ही आम्ही अमृत सेवतो आणि त्याचा आनंद साधू घेतो. साधू प्रत्यक्षात काही न भोगता साधू सर्वस्वाचा त्याग करतो आणि त्या सर्वस्वाच्या त्यागातून तुम्हा आम्हाला मिळालेला आनंद हाच साधूचा असतो. म्हणून साधू खऱ्या अर्थाने त्यक्तेन भुंजिता, सर्व काही अनात्म टाकून, असत्य टाकून, साचलेपण टाकून आपल्या दिव्य असणेपणातून, आपल्या नेणीवेतून जे जाणीवेत बाहेर फेकलं गेलं ते टाकाऊ आहे. आणि हे जेव्हा नेणीवेतून जे बाहेर फेकलं जातं, जाणीवेत वस्तुरूपाने जे फेकलं जातं ते वस्तुरूप आहे, ते मोहमयी आहे, ते अज्ञानजन्य आहे. आणि अज्ञान जे आहे ते बाहेर टाकायचे. हे जेव्हा साधूच्या अज्ञान बाहेर टाकण्यातून, साधूच्या साचलेपणा बाहेर टाकण्यातून, साधूच्या अनात्म गोष्टी बाहेर टाकण्यातून हे जेव्हा आपणाला कळते तेव्हा आपणाला साधूसारखं ज्ञान होतं की बाबा रे, साधू जे टाकतो तेच टाकण्यायोग्य आहे आणि साधू जे धारण करतो तेच धारण करण्यायोग्य आहे. म्हणून साधू असणे पण धारण करतो आणि साचले पण टाकतो. हाच उपदेश जेव्हा खऱ्या अर्थाने अत्यंत प्रेमाने तळमळीने आपण हाच साधुत्वाचा उपदेश जाणून घेत असतो, हे मर्म रहस्य समजून घेत असतो, तेव्हाच साधू समोर बसलेला नारायण जरी असाधू असला तरी तो साधू समोर असल्या कारणाने आणि साधूला अभिमुख असल्याने आणि साधूची बारीक सारीक हालचाल अत्यंत तीक्ष्ण पद्धतीने निरखत असल्याने, कारण निरखताना सुद्धा त्याच्या पाठी त्याची स्वसंवेद्य शक्ती जागृत झालेलीच आहे. म्हणून साधू समोर बसणं हे खरं सांगायचं म्हणजे आपल्या स्वसंवेद्य शक्तीने दिलेली आपली पहिली प्रेरणा आहे की साधू समोर बसा. आणि साधू समोर बसण्याची प्रेरणा एकदा का झाली की साधू काय बाहेर टाकतो, साधू काय स्वीकारतो, साधू त्यक्तेन भुंजिता म्हणून काय भोगतो हे आपणाला अनायसे करतो. साधू असाधुत्व टाकतो, साधू अनात्म टाकतो, साधू साचले पण टाकतो, साधू लोकानुवर्तन, देहानुवर्तन आणि शास्त्रानुवर्तन टाकतो. आणि साधू हे टाकता टाकता जे सत्यानुवर्तन त्याच्याद्वारे बाहेर पडतं तेच तर त्याच्यातील त्यागाचा भाग म्हणजे पारिजातक फुलाचा देठ आणि त्याचं सुमधुर हास्य म्हणजे प्रत्यक्ष पारिजातकाचं फूल. म्हणून हा पारिजातकाचं फूल हा खराखुरा साधुत्वाचा या पृथ्वीवरील दिव्य संदेश देणारा हा खराखुरा पारिजातकाचं फूल हे खरं खरं साधुत्व दर्शवणारं प्रतीक आहे. आणि साधुत्व दर्शवणारं प्रतीक इतकं सुंदर असल्या कारणाने ते प्रत्यक्ष आत्म्यालाही प्रिय आहे, म्हणजे प्रत्यक्ष देवालाही साधू प्रिय आहे. आणि जो देवाला प्रिय आहे असा साधू, आत्मप्रिय साधू, देवप्रिय साधू तुम्हा आम्हा माणसांना तितकाच प्रिय असतो. म्हणून मानव आणि देव किंवा आत्मा आणि तुम्ही आम्ही आत्मा असून अजून तो न जाणलेली माणसं, म्हणून खुद्द आत्मा आणि आत्मा असून त्याला न जाणलेली माणसं याच्या संधीवरती, याच्या मध्यभागावर जो उभा असतो तो साधू. तो साधू आत्मतत्व जाणतो आणि अनात्म टाकून देतो.
तो साधू अस्सल पण पकडतो, कम अस्सल पण टाकतो. तो साधू सद्वस्तू, आत्मवस्तू, ब्रह्मवस्तू पकडतो आणि त्याच्या विरोधातील सर्व टाकतो. म्हणून साधू एका बाजूने प्रत्यक्ष ब्रह्माला प्रिय आहे आणि तो साधू जे करतो त्याच्या सन्मुख जर आपण बसलो तर त्या साधूच्या क्रियेतून आपण तेच शिकतो की बाबा रे त्यक्तेन भुंजिता, साचले पण टाक आणि साचले पण टाकल्यानंतर तुझ्या हृदयामध्ये जे कोरे पण निरागस शुद्ध असणे पण येईल तेच तू भोगत यावत जीव, जोपर्यंत जिवंत आहेस तोपर्यंत तेच भोगत राहा, असा या साधुत्वाचा अर्थ आहे. आता सर्वसाधारण माणसांना प्रश्न पडेल, मग साधूला भूक तहान नसते का? साधू नेहमीच नंगा राहतो का? तो काही वस्त्र परिधान करत नाही का? तो कुटीत, झोपडीत किंवा वेळ प्रसंगी बंगल्यात राहत नाही का? तर त्याचं साधं सरळ उत्तर आहे, झोपडी किंवा बंगला याने साधूला फरक पडत नाही. फक्त साधूने काय केलेलं असतं, त्याने संकल्पाचा नाश केलेला असतो. आणि एकदा का संकल्पाचा नाश केला की संन्यास रूप प्रकट होतं आणि हे जे संन्यास रूप प्रकट होतं तिथे आपलं आत्मतत्व प्रकर्षित होतं. म्हणून साधू व्हायचं म्हणजे दुसरं दुसरं काहीच नाही. साधू व्हायचं म्हणजे जरी धरी रे संन्यास तरी करी संकल्पाचा नाश. बाबा रे तुला संन्यास धरायचा असेल तर मी हे करीन, मी ते करणार नाही, अशा संकल्प विकल्पाचा त्याग कर. म्हणजेच काही जाणण्याची इच्छा नाही, काही टाकण्याची इच्छा नाही, काही धरण्याची इच्छा नाही, काही भोगण्याची इच्छा नाही, कुठल्याही तऱ्हेची अशी किंवा तशी इच्छा नसणं, कुठल्याही तऱ्हेचं असं किंवा तसं मिळवायचं नसणं, अशा स्थितीत जो सहज स्थितीत असतो तोच माणूस संकल्पाचा नाश केलेला असतो. म्हणून जरी धरी रे संन्यास तरी करी संकल्पाचा नाश, तोडी जाणीवेची कळा. म्हणजे मला काही हवं किंवा मला काही नको, ही जाणीवेची कला, जाणीवेची कळा. कळा म्हणजे काय, एखादी वस्तू आहे ती तुम्हाला हवी वाटते, त्या वस्तू आणि तुमच्यामध्ये एक निक्षस संबंध प्रस्थापित होतो. एखादा माणूस तुम्हाला नको वाटतो तेव्हाही वस्तू आणि तो माणूस आणि तुमच्यामध्ये एक संबंध प्रस्थापित होतो. हवं वाटणं हा संकल्प आहे, नको वाटणं हा विकल्प आहे, परंतु वस्तू आणि माणूस याच्यामधून तुमच्याशी जे नातं निर्माण होतं त्यालाच प्रवृत्ती म्हणतात. म्हणून जरी धरिले संन्यास तरी करी संकल्पाचा नाश, तोडी जाणीवेची कळा होई वृत्तीशी वेगळा. म्हणून जर संन्यास तुम्हाला लाभायचा असेल, तुम्हाला तुमचं साधुत्व पाहायचं असेल, तुम्हाला तुमचं आत्मरूप पाहायचं असेल, तुम्हाला तुमचं असणे पण पाहायचं असेल, तर साचले पण अनात्मरूप टाकणं म्हणजे संकल्प विकल्पात्मक प्रवृत्तीचा त्याग करणं. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, जरी धरी रे संन्यास तरी करी संकल्पाचा नाश, तोडी जाणीवेची कळा होई वृत्तीशी वेगळा. असं हवं असं नको, या हव्या नोक्यापासून, या हवं आणि नको यापासून जो वेगळा झाला त्याने जाणीवेची कळा म्हणजे हे हवं नको या तऱ्हेचा संबंध तोडला. यालाच पुढे जाऊन तुकाराम म्हणतात, तोडी जाणीवेची कळा होई वृत्तीशी वेगळा. ज्याने हवं नको असा वस्तू विषय संबंधातील संकल्प विकल्पात्मक संबंध ज्याचा गेला, जो सहज ध्यानात आहे, जो सहज ध्यानात असताना सहज क्रियेत आहे, त्याला आपोआपच संकल्प विकल्पात्मक गोष्टीच्या नष्ट होतात, जाणीवेची कळा त्याची नष्ट होते, हवं नको हा भाग नष्ट होतो. आणि हवं नको हा भाग नष्ट आल्यावर सहज प्रक्रियेने थोडी जाणीवेची कळा होई वृत्तीशी वेगळा, तो वृत्तीपासून वेगळा होतो म्हणजे निवृत्त होतो. मग तू आहे भलते ठाई, जनी वनी खाटे बोई. मग तू कुठेही राहा, जनात राहा, वनात म्हणजे अरण्यात राहा, खाटेवर म्हणजे पलंगात राहा किंवा जमिनीवर राहा. म्हणजे तुम्ही जमिनीवर झोपा किंवा बंगल्यात पलंगावर झोपा, तुम्ही झोपडीत राहा किंवा बंगल्यात राहा, प्रश्न तो नाही. तुम्ही जाणीवेची कळा तोडलीत, वृत्तीपासून तुम्ही निवृत्त झालात तर तुम्ही संन्यासी झालात. मग कदाचित तुमच्या वाट्याला पंचपक्वान्नाचं जेवण आलं तरी जेवण आलं त्याचा मान केला, खाल्लं, मोकळा झालो. जर भाजी भाकरी आली किंवा लसणाची चटणी कांदा भाकरी आली तरी सुद्धा तो साधूचा प्रसाद म्हणून खाल्ला, गजानन महाराजांचा प्रसाद म्हणून खाल्ला, मोकळा झाला. म्हणजे चांगलं वाईट हवं नको हे संकल्प तुटले की, आणि हे संकल्प तुमच्या लक्षात आलं असेल सहज ध्यानामध्ये, ज्ञानाची इच्छा नाही, ध्यास नाही, अशा सहज ध्यानामध्ये, सहज ज्ञानामध्ये, सहज क्रियेत हे संकल्प आपोआप जातात. आणि ते गेले नसते तर 50-60 एपिसोडच्या पाठी सुरू केलेलं ध्यान आज इथे आलंच नसतं, तुकारामाच्या अभंगापर्यंत आलंच नसतं, हे ध्यानात घ्या. म्हणून आपण बंगल्यातही असू शकतो, रस्त्यावरही असू शकतो, रस्त्याच्या कडेलाही असू शकतो, स्मशानातही असू शकतो, देवळातही असू शकतो, जंगलातही असू शकतो, घरातही असू शकतो, प्रश्न तो नाही. जरी धरी रे संन्यास तरी करी संकल्पाचा नाश, तोडी जाणीवेची कळा होई वृत्तीशी वेगळा, मग तू आहे भलते ठाई, जनीवनी खाटे भोई, तुका म्हणे ना भा हो सी अनुचाही गाभा. असा माणूसच अणुचा पण गाभा असतो आणि असा माणूस त्या नभाचाही केंद्रबिंदू असू शकतो. आता हे सुद्धा तरी करी संकल्पाचा नाश हा आदेश नव्हे, हा आदेश नव्हे, लक्षात घ्या. स्वतः तुकाराम सहस्थितीत असे पाहू शकले की ते अणुचा पण गाभा आहेत, नभाचा पण गाभा आहेत, तेव्हा त्यांच्यातून आलेली ही रचना आहे, ही रचना आहे. परंतु त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, हा जरी धरी रे संन्यास तरी करी संकल्पाचा नाश करायचा नसतो. सहज ध्यानामध्येच असताना, सहज ध्यानामध्येच असताना, सहज विठ्ठलाच्या गीतात रमलेले असतानाच सहज स्थितीतूनच त्यांचं हे सर्व उद्भवलेलं आहे. तेव्हा त्यांना त्यांच्या भाषेत एवढंच सांगायचे, जर आपण आत्मतत्वाशी भक्त झालो, जर आपण आत्मतत्वाशी भक्त झालो तर आत्म्याशी जो एकरूप झाला त्याच्यातून अनात्मतत्व आपोआप जातो. जो विठ्ठलाशी भक्त झाला, विशेषत्वाने ठोंबा असलेल्या त्या आत्म्याशी जो भक्त झाला तो आत्मा सोडून सर्व गोष्टींचा त्याग त्याच्यातून अनायसे होतो. जरी शब्दात असं म्हटलेलं आहे, जरी धरी रे संन्यास तरी करी संकल्पाचा नाश, तर हा आदेश नव्हे. जेव्हा तुम्ही आत्मस्वरूपाशी सहज ध्यानात एकरूप होता तेव्हा जे घडतं ते तुकारामांनी परसीव केल्यानंतर शब्दरूपात मांडलेलं आहे. जेव्हा आम्ही म्हणतो सहज ध्यान करा, तेव्हा सहज ध्यान करा हा आदेश नसतो. जर तुम्ही उत्तम शारीरिक मानसिक स्थितीत प्रभात समय असाल तर आपोआपच तुम्ही थोडा वेळ बसलात की तुम्ही सहज शांतीमध्ये जाता आणि सहज शांतीमध्ये तुमच्या देहाचा मनाचा तुम्हाला विसर पडतो, तेव्हाच तुमच्यातून अद्भुत आत्मतत्व आपोआप प्रस्फुटित होतं. तेव्हा सहज ध्यान करा हा जसा आदेश नव्हे तसाच जरी धरी रे संन्यास तरी करी संकल्पाचा नाश, संकल्पाचा नाश करा हा आदेश नाही, तर आपणाला आत्म्याबद्दल प्रेम असेल तर अनायसे संकल्पाचा नाश होतो, अनायसे वृत्तीमय माणूस निवृत्ती होतो, निवृत्तीत जातो आणि अनायसेच निवृत्तीचं दान त्याला मिळतं. तो एकाच वेळी अणुचाही गाभा असतो आणि आकाशाचा गगनाचाही तो केंद्रबिंदू असतो, असा त्याचा अर्थ आहे. म्हणून आजचं आपण निरूपण, जरी धरी रे संन्यास तरी करी संकल्पाचा नाश, तोडी जाणीवेची कळा होई वृत्तीशी वेगळा, मग तू राहे भलते ठाई, जनी वनी खाटे भोई, तुका म्हणे नभा होसी अनुचाही गाभा. तुका म्हणे, तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात नभा, होसी अनुचाही गाभा. गाभा शब्द कॉमन आहे. नभाचा पण केंद्र तू आहेस आणि अनुचाही केंद्र तू आहेस. म्हणजे यच्चरावत असणेपणाचं आत्मतत्व तू आहेस असं जे तुकाराम महाराज त्यांच्या सहज ध्यानात सहज भक्तीतून जाणतात, तेच आपण आपल्या सहज क्रियेतून जाणलेलं आहे. याची प्रचिती आजच्या आपल्या निरूपणात जर आली तर तुम्हाला साधुत्वाचं मर्म कळलं असं होईल. आणि हे मर्म कळल्यानंतर पुढे अनायसे काय होतं याचा विचार उद्याच्या निरूपणातून आपण करू. धन्यवाद. अस्तु. सर्वांना शुभ दिन, शुभेच्छा.